आज कडेगाव भूमी अभिलेख कार्यालयात साडे दहा वाजून गेलेत. ऑफिसमध्ये कोणीसुद्धा उपलब्ध नाही. सहाय्यक, मुख्यालय सहाय्यक उपलब्ध नाहीत. हे ऑफिस असं आहे. ऑफिसचं घड्याळ बघा, साडे दहा वाजलेत तरी ऑफिसमध्ये कोणीसुद्धा नाही आहे. शेतकरी महाराष्ट्रातला कर्जबाजारी झाला आहे. पंख्याखाली बसून शासनाचा पगार घेणारे अधिकारी इथे एकसुद्धा उपलब्ध नाही. खरं तर ह्यांची कोण चौकशी करणार आहे का नाही? ह्यांच्यावर कोणाचा ताबा राहिला नाही. असल्या अधिकाऱ्यांवर लवकरात लवकर कारवाई करावी. आज
कडेगाव भूमी अभिलेख कार्यालयात साडेदहा वाजले तरी अधिकारी आणि कर्मचारी उपलब्ध नाहीत. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दिवस दिवस बाहेरगावाहून आलेल्या लोकांना त्या ठिकाणी थांबायला लागत असून देखील त्यांची कामं होत नाहीत. शासनाचा पगार घेऊन वेळेवर हजर न राहणाऱ्या या शासकीय कर्मचाऱ्यांवर कारवाई होणे गरजेचं आहे, अशी मागणी या ठिकाणी संतप्त नागरिकांनी केली आहे.